नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
विदर्भ राज्याची मागणी अनेक वर्षापासून जशीच्या तशी आहे. आज 1 मे महाराष्ट्र दिनी नागपुरात विदर्भवाद्यांनी काळा दिवस साजरा करून नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये आंदोलन केले. आपण बघू शकता चित्रामध्ये मोठा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे आणि विदर्भवादी कार्यकर्ते या ठिकाणी नारे देताना सुद्धा आपल्याला दिसून येत आहेत. विदर्भवाद्यांची एकच मागणी होती की आम्हाला वेगळा विदर्भ हवा. अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित असून सुद्धा आत्तापर्यंत कुठल्याही सरकारने या प्रश्नाकडे लक्ष दिले नाही, म्हणून विदर्भवाद्यांनी 1 मे रोजी चक्क महाराष्ट्र दिनीच आंदोलन केले. आपण बघू शकता सडकेवर बसून व्हेरायटी चौकामध्ये आंदोलन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला दिसून येतो महिलांचा सुद्धा यामध्ये मोठा सहभाग दिसून येत आहे आणि विदर्भवादी नेते यांनी संपूर्ण 11ही जिल्ह्यामध्ये हे आंदोलन एकाच वेळी करण्यात आले असल्याची माहितीसुद्धा देण्यात आली. यावेळी पोलिसांनी मात्र बर्डी पोलिसांनी मात्र सर्व विदर्भवाद्यांना ताब्यात घेऊन बर्डी पोलिसात स्टेशनमध्ये नेण्यात आले आणि त्यानंतर त्यांना काही वेळानंतर त्यांना सोडून देण्यात आलं. khabar janta tak, bureau report, Nagpur.
लेकर रहेंगे, लेकर रहेंगे. विदर्भ आमच्या हक्काचा, विदर्भ आमच्या हक्काचा. नितीन गडकरी मुर्दाबाद, विदर्भ नितीन गडकरी मुर्दाबाद. लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे. विदर्भ आमच्या हक्काचा, विदर्भ आमच्या हक्काचा. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, नितीन गडकरी मुर्दाबाद. लेकर रहेंगे, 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 लेकर रहेंगे. विदर्भ आमच्या हक्काचा, विदर्भ अरे लेकर रहेंगे, लेकर रहेंगे.
झालाच पाहिजे. विदर्भ राज लेके रहेंगे,
अरे लेकर
विदर्भ राज लेके रहेंगे.
वेगळा विदर्भ, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद. लेकर रहेंगे, लेकर रहेंगे. महाराष्ट्र सरकारचा निषेध, महाराष्ट्र शासनाचा निषेध, महाराष्ट्र शासनाचा निषेध.
नितीन गडकरी मुर्दाबाद! विदर्भद्रोही नितीन गडकरी मुर्दाबाद! विदर्भद्रोही देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद! नितीन गडकरी हाय! नितीन गडकरी हाय! देवेंद्र फडणवीस हाय! देवेंद्र फडणवीस हाय! महाराष्ट्राचा निषेध असो! महाराष्ट्र शासनाचा निषेध असो! लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे! विदर्भ आमच्या हक्काचा, विदर्भ आमच्या हक्काचा, विदर्भ आमच्या हक्काचा, विदर्भ आमच्या हक्काचा! लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर
1 मे आम्ही हा विदर्भाचा काळा दिवस पाळतो. 1 मे 1960 को विदर्भ की जनता को न पूछते हुए महाराष्ट्र में बळजबरी से ढकेला गया और आज उसका यहाँ देख रहे हैं, किसानों की आत्महत्या हो रही है, बेरोजगारों का पलायन हो रहा है, यहाँ पर विकास कहीं नहीं दिख रहा है, अनुच्छेद दिनों दिन बढ़ते जा रहा है और ऐसे में स्वतंत्र विदर्भ राज्य होगा तबच विदर्भ राज्य की जनता का भला हो सकता है. इसलिए ये स्वतंत्र विदर्भ राज्य की मांग को लेकर आज हम यहाँ काला दिन मना रहे हैं. पूरे विदर्भ में ये काला दिन हो रहा है और आज यहाँ पे असंख्य कार्यकर्ताओं को यहाँ रास्ता रोका है, नारेबाजी किया है और आज उनको डिटेन कर अभी बर्डी पुलिस स्टेशन लेके गए हैं. परंतु ये रास्ता रोको पूरे विदर्भ में हो रहा है और आंदोलन ये तेज गति पकड़ चुका है. आंदोलन अब जब तक राज्य नहीं मिलता तब तक ये शुरू रहेगा.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.